खरं तर राजूर गावामध्ये दारू बंद आहे. शंभर टक्के माझ्याकडनं दारू बंद व्हावी यासाठी प्रयत्न केला. मध्ये एक दारुड्यानं मला शिवीगाळ केली तर त्याच्या श्रीमुखात पण मी भडकवली होती. त्याच्यावरती रस्त्यावरती जे दारुडे फिरतायत त्यांचं प्रमाण खूप कमी झालं, पण विक्रीची जी काही परिस्थिती आहे तर ती एवढ्यात मला वाढताना दिसते आहे. याच्या मागे नेमकं कोण आहे? बऱ्याच जे दारू विक्रेते आहेत त्यांच्या तडीपारीचे प्रस्ताव आम्ही केले होते, पण त्यांनी जे काही दारूवरतीच जे बोलतायत ह्याच लोकांनी त्याला पाठबळ दिलं. काही नेते मंडळींनी पाठबळ दिलं का खरंच यांना कशासाठी बा एवढ्याशा कारणावरून यांची तडीपारी व्हायला पाहिजे. तर माझ्या मतानं ह्या सर्व बाबीमध्ये कठोर शासन व्हायला पाहिजे. काय झालं की कोरोनाचा काळ होता, सरकारनं त्या काळात निर्णय घेतला की सात वर्षाच्या पुढे ज्यांचे आतले जे गुन्हे आहेत त्यांना कुणालाही अटक करू नये, त्यांना लगेच जामीन द्यावा. आणि त्याचा परिणाम आज असा होतोय की दारू विक्रेता पकडला, पोलीस स्टेशनला नेला, केलं केस दाखल केली की त्याला लगेच जामीन भेटतोय. म्हणजे त्याला त्याला काय मारण्याची तरतूद नाही, त्याला बाकीच्या दहशतीची तरतूद नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे दारूवाले मुजोर झाले. यांना वाटते की शासन काय करणार आहे आपल्याला, आपण गेलो का तिथं हे का जामीन घ्यायचा आणि निघून यायचं. आणि लोकांची अपेक्षा राहते अरे काल उचलून नेला ना आज तर परत हा सुरू झाला. तर मला ह्या निमित्तानं गावकऱ्यांना पण विनंती आहे की एकत्र या, यांचे धंदे आहेत ते दारूचे धंदे उद्ध्वस्त करा. महिला भगिनींना म्हणा एकत्र या आणि ह्या दारूचे धंदे उद्ध्वस्त करा. प्रशासन प्रशासनाच्या जागी काम करत आहे. या प्रशासनाला बाकीचे जे काय म्हणताय, मी शपथ घेऊन सांगतो की या कुणाकडेही मी एक रुपया घेत नाही आणि घेणार पण नाही. उलट पक्षी जर ह्या पोलीस अधिकाऱ्यांना पैसे अपुरे पडत असतील तर मी माझ्या पगारातून द्यायला तयार आहे. असा वारंवार पण मी बोललेलो आहे का तुम्हाला पैसे कमी पडत असतील तर मी माझ्या पगारातून देतो, परंतु असे वाईट धंदे करू नका. किंवा तुम्हाला वरिष्ठ काही मागणी करताय का ते मला सांगा. म्हणजे असे जे धंदे बोकाळतायत तर हे याला जबाबदार पोलीस यंत्रणा आहे, एक्साईज डिपार्टमेंट आहे, ह्या लोकांनी याच्याकडे लक्ष घ्यावं. कारण याच्यातून गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. तर त्या गोरगरीब लोक जर वाचवायचे असेल तर हे अवैध धंदे बंद झाले पाहिजे. आणि माझी विनंती आहे घरी पण जनतेला का आपली मुलं दारू पिणार नाही, व्यसनाधीन होणार नाही. ही जशी सरकारची जबाबदारी तशी आई वडिलांची पण जबाबदारी आहे, घरच्यांची पण जबाबदारी आहे की मुलांनी चांगलं राहिलं पाहिजे, मुलांवर संस्कार केले पाहिजे. मुलं जर दारू पिऊन घरी येत आहे, आपण जर शब्दानं काही म्हणणार नाही ते हे कसं थांबणार?
म्हणजे याच्यासाठी आपण पण तेवढं सजग राहिलं पाहिजे की आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा, दारू पिली नाही पाहिजे, विक्रेते त्यांचा बंदोबस्त आपणही कसा करता येईल त्या पद्धतीनं जर काम केलं. अजून एक समस्या येते की ही पिलेली जी दारू पिणारी मुलं आहेत ते बेदरकारपणे गाड्या चालवताना दिसत आहेत, तरुणाई बेदरकारपणे गाड्या चालवताना दिसत आहेत. बरेच जे ॲक्सिडेंट होत आहेत त्यातले ऐंशी टक्के ॲक्सिडेंट हे स्पीडनं गाड्या दारू पिऊन चालवल्यामुळे होत आहेत. तर हे घरातून बाहेर पडताना आपल्या मुलांवरती लक्ष ठेवा, त्यांना सांगा स्पीडनं गाडी चालवू नका, दारू पिऊ नका, वाईट धंदे करू नका, आयुष्य हे अनमोल आहे, जीवनामध्ये रिटेक नाही आहे, हे समजून सांगण्याची गरज आहे. मला वाटतं असं सगळं जर केलं, प्रशासनानं प्रशासनाचं काम करावं, नागरिकांनी सुज्ञ नागरिकांचं काम केलं, तर ही सगळे जे काही दारू विक्रेते आहेत किंवा अवैध धंदेवाले आहेत यांच्या मुसक्या दा बांधणं सोपं होईल. मी आजही सांगतो आणि उद्याही सांगतो, ह्या दोन नंबर धंद्यावाल्यांच्या मी कर्दन काळ आहे. पण मी कायदा हातात घेतला, मी जर एखाद्याच्या मुस्काडात वाजवली, काठी हातात घेतल्या का हेच राजकीय नेते परत बातम्या करायला मोकळे होतात, मीडिया पुढे यायला मोकळे होतात. म्हणजे एक तसे पाहिले ते हे दोन नंबरवाल्यांचे किंवा वाईट लोकांचे हे पाठराखे आहेत. हे पाठराखण करणं मला वाटतं ह्या नेते मंडळींनी सोडलं पाहिजे. धन्यवाद.
साहेब, राजूर पोलीस ठाण्याचे एपीआय सरोदे यांचं काहीतरी आता वचक कमी पडतोय असं जाणवतंय, कारण यापूर्वी इतकं दारूचं म्हणजे विक्री दिसत नव्हती.
शंभर टक्के याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी, याच्या आधी ए पी I Datre साहेब होते, त्याच्या आधी इंगळे साहेब, साबळे साहेब होते, ह्या लोकांनी खूप चांगलं काम केलं.
Datre साहेब होते, येंगळे साहेब होते.
याच्यातला नेमका यांचा इंटरेस्ट काय? मी त्यांना कित्येक वेळा सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे आपण पाईक आहे. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली त्याच्यावर देश चालतो, त्या त्याचे आपण जर पाईक आहोत तर आपण जबाबदारीनं वागलं पाहिजे. आपण जर जबाबदारीनं वागत नसेल तर आपण खरं तर पोलीस ठाण्याचे प्रमुख म्हणून काम केलं नाही पाहिजे. आपण जिथं कुठं जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथे निघून गेलं पाहिजे. हे प्रत्येकासाठी, म्हणजे एक तर मी काय सरोदेंसाठी बोलतोय असं नाही, का ज्यांनी जर कायदा सुव्यवस्था राखता येत नसेल, आपण जर दोन नंबरवाल्यांचे पाठीराखे असेल, आपण चुकीच्या पुढाऱ्यांचे पाठीराखे असेल, तर आपण कुठलीच नोकरी करण्याच्या लायकीचे नाही आहे.
साहेब, काल एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो दारू विक्री करणारे समय तो पोलीस ठाण्यात खुर्चीवर बसलेला दिसतोय. समाजामध्ये साहेब वेगळं चित्र निर्माण होतंय, या गोष्टीला तुम्ही कसं बघता?
ह्या गोष्टीकडे या असंच बघतोय की तो जो दारू विक्रेता आहे त्याला जर तुम्ही सन्मानाची वागणूक देताय म्हणजे याचा तुमचा काहीतरी संबंध आहे याच्याशी.
तुम्ही पोलीस स्टेशनचं त्याची काहीतरी लागे बांधे आणि हा संदेश लोकांपुढे चुकीचा जातोय. त्यामुळं खरं तर हे दोन नंबरवाले जे आहेत किंवा जी चुकीची माणसं यांचा सन्मान काय ठेवायचा, यांना त्यांच्या लायकीनुसार वागवलं पाहिजे. म्हणजे समाजात कुणी पण, लोकांनी पण ज्यांची लायकी जशी आहे ना तशी त्यांचा वागणूक दिली पाहिजे. समाजात आपलं हे चुकतं का चुकीच्या माणसांना आपण प्रतिष्ठा दिली का त्यांना वाटतं का आपलं कोणी काहीच वाकडं करत नाही, आपल्याला तर सन्मान भेटतोय. म्हणजे पैसा आणि त्याच्यावर प्रतिष्ठा किंवा वाईट धंदे आणि त्याच्यावर प्रतिष्ठा हे जर काहींचं जर भांडवल झालं असेल किंवा हा समीकरण झालं असेल तर हे सामाजिकदृष्ट्या देशाच्या दृष्टीनं घातक आहे. त्यामुळं आपण जबाबदारीनं वागा आणि अधिकाऱ्याने, कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी असेल, पोलीस डिपार्टमेंट, तहसील, अमकं तमकं कोण असेल, ह्या सगळ्यांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.